Welcome back to my YouTube family. मी भारती तुम्हा सर्वांचं स्वागत करते आपल्या भारती नर्सिंग क्लास हँडरायटिंग नोट्समध्ये. तर सर्वप्रथम तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून तुम्हाला पुढच्या व्हिडिओची नो नोटिफिकेशन सर्वात आधी मिळावी. कारण आपल्या चॅनलवरती नर्सिंगचे सर्व सब्जेक्टवरती आपण हँडरायटिंग नोट्स हे प्रोव्हाइड करत असते, त्याच्यामुळे चॅनलला लगेच सबस्क्राईब करून घ्या. आणि तुम्हाला जर हँडरायटिंग नोटचा जर पी डी एफ हवा असेल किंवा क्वेश्चनचा पी डी एफ हवा असेल, हँड हँडरायटिंग नोट्स याचा पी डी एफ हवा असेल तर आपल्या चॅनलला लगेच जॉईन होऊन घ्या, जेणेकरून मी तुम्हाला व्हॉट्सअपद्वारे सुद्धा हँडरायटिंग नोट्स किंवा क्वेश्चन पेपर प्रोव्हाइड करू शकते. तर सुरू करूया व्हिडिओला. आजचा टॉपिक आहे आपला health promotion. आता health promotion म्हणजेच एन एम फर्स्ट इयरचा सब्जेक्ट आहे हा health promotion. हेल्थ प्रमोशनमध्ये जे पेपरला जे येणारे लॉंग क्वेश्चन आहेत की तुम्ही याच्यावर सहजासहजी लॉंग क्वेश्चन खूप जास्त लिहावं लागतात, दोन दोन पेज, तर त्याच्यामुळे ह्याचा स्टडी तुम्ही वाचनच करता, त्याच्यामुळे लक्षात राहत नाही. तर लॉंग क्वेश्चन आपण एकदा तुम्हाला म्हणजे जे रिपीट रिपीट क्वेश्चन आहेत, खूप वेळा पेपरमध्ये येऊन गेलेले क्वेश्चन आहेत लॉंग क्वेश्चन, ते मी आज तर या ठिकाणी घेते. तर पहिला क्वेश्चन आहे आपला टिपा लिहा. आता टिपा लिहामध्ये काय, तर पहिला क्वेश्चन म्हणजेच मानसिक सु मानसिकदृष्ट्या सुदृढ व्यक्तीचे विशेष गुणधर्म, हा क्वेश्चन पाच मार्क्ससाठी हेल्थ प्रमोशनमध्ये येते. आणि दुसरा म्हणजे स्निग्ध पदार्थाचे कार्य, हा सुद्धा पाच मार्क्ससाठी आहे. तर हा क्वेश्चन खूप वेळा येऊन गेलेला आहे. मी क्वेश्चन पेपरमध्ये क्वेश्चन पेपर टाकलेले आहेत हेल्थ प्रमोशनचे, त्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता ही खूप वेळा हा क्वेश्चन येऊन गेलेला आहे बऱ्याचशा पेपरमध्ये. नेक्स्ट आहे शोष खड्डा. आणि चौथा नंबर चार नंबर घरगुती पाण्याचे शुद्धीकरण करण्याच्या पद्धती. आता घरगुती पाण्याच्या शुद्धीकरणाच्या पद्धती खूप साऱ्या असतात, ते या ठिकाणी या ठिकाणी हा सुद्धा पाच मार्क्स आहे. आणि अन्न शिजवण्याच्या पद्धती, ह्या सर्व पाच मार्क्स पाच मार्क्ससाठी हा क्वेश्चन पूर्ण वीस वीस मार्क्सला वीस मार्काचा हा क्वेश्चन येतो. तर या ठि या ठिकाणी तुम्ही याच्यामधले चार कुठलेही लिहू शकता. नेक्स्ट आहे दुसऱ्या क्वेश्चनमध्ये हे पाच मार्क्ससाठी झाला तर हा पाच मार्क्ससाठी, तर हा क्वेश्चन आहे पूर्ण पंधरा मार्क्सचा. याच्यामध्ये तुम्ही याच्यामध्ये कोणतंही पंधरा मार्क्समध्ये हा सुद्धा पंधरा मार्क्सचा क्वेश्चन असतो. तर याच्यामध्ये तुम्हाला काय म्हणजे कुपोषण म्हणजे काय, कुपोषणाचे कारणे, चिन्हे, लक्षणे आणि कुपोषण कशा पद्धतीचं असते, कुपोषण कुपोषण का घडते, हे सर्व याच्यामध्ये सर्वप्रथम लिहावं लागते. कुपोषणची व्याख्या. नेक्स्ट आहे चिन्ह लक्षणे, चिन्ह आणि कुपोषणचे कारणे. या सर्व क्वेश्चन हा पंधरा मार्क्ससाठी येतो. नेक्स्ट आहे कोशिओ कोशिओकार आणि मॅस्म मॅस्मस यातील यातील फरक स्पष्ट करा. आता कोशिओकार आणि मॅरास्मस याच्यामधील सुद्धा फरक स्पष्ट करा. हा पाच मार्क्ससाठी येतो. आणि मुलामध्ये कुपोषण होऊ नये म्हणून मातेला काय सल्ला देईल? आता हा क्वेश्चन कुठं कोणाला विचारला जातो तर एन एमला. तर मुलामध्ये कुपोषण होऊ नये म्हणून तुम्ही मातेला काय सल्ला द्याल? नेक्स्ट आहे समुपदेशनाची व्याख्या व महत्त्व लिहा. समुपदेशन काउन्सिलिंग, समुपदेशनाची सर्वप्रथम व्याख्या व महत्त्व लिहा. नेक्स्ट आहे पुनर्वसन म्हणजेच काय? आता पुनर्वसनाची डेफिनेशन, नेक्स्ट म्हणजे पुनर्वसन म्हणजे काय आणि पुनर्वसनाचे महत्त्व, असा हा पंधरा मार्क्ससाठी क्वेश्चन विचारण्यात येते. नेक्स्ट आहे वृद्धाचे पुनर्वसनाचे महत्त्व. जे वृद्ध आहेत त्यांचे पुनर्वसन कशा प्रकारे करता येतील त्याचे महत्त्व. मानसिक विकृतीचे प्रतिबंधक उपाय. आता मानसिक विकृतीचे प्रतिबंधक उपाय. आणि नेक्स्ट म्हणजे नंबर नऊ, प्रौढ व्यक्तीचे मानसिक गुणधर्म लिहा. जे प्रौढ व्यक्ती आहेत त्यातील मानसिक गुणधर्म लिहा. अशा पंधरा मार्कचा हा क्वेश्चन, म्हणजे प्रत्येकी क्वेश्चन हा पंधरा मार्क्ससाठी विचारण्यात येतो. तर अशा प्रकारे हेल्थ प्रमोशनचे हे आपण लॉंग क्वेश्चन या ठिकाणी घेतलेले आहेत. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला भरपूर लाईक द्या, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि अशाच नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.